नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरी जी आहे, ईश्वरी ही इकडे अर्णवला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेली असते आणि दोघे एकमेकांशी बोलत असतात. कारण मित्रांनो, आता या अर्णवच्या डोळ्यातील जो काही सच्चेपणा आहे तो या ईश्वरीला दिसलेला असतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवला भेटण्यासाठी आलेली असते. दुसरीकडे अर्णवला भेटण्यासाठी ईश्वरी येते आणि ते दोघे बोलत असतात. मामा जे आहे घरात असतात आणि मामा ह्या राकेशला बोलतात की एक ना एक दिवस तुझा खोटेपणा नाही सर्वांसमोर आणला तर नावाचा मी मामा नाही, असं पण अविनाश मामा जे आहे ते ह्या राकेशला बोलत असतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.